दिवाळी सणाच्या तोंडावर बाजारपेठेत खरेदीची लगबग सुरू असतानाच कोल्हापूर शहरातून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. गंगावेश भाजी मंडई परिसरात मंगळवारी सकाळी वडाप वाहतूक करणारी कार अचानक बाजारात घुसली आणि भीषण अपघात घडला. या अपघातात दही विकणाऱ्या वयोवृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला असून दोन महिलाही गंभीर जखमी झाल्या आहेत. सणासुदीच्या काळात घडलेल्या या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. कोल्हापूर शहरात दिवाळीच्या खरेदीसाठी नागरिकांची बाजारपेठांकडे मोठी गर्दी होत असतानाच मंगळवारी सकाळी गंगावेश भाजी मंडई परिसरात भीषण अपघात झाला. शाहू उद्यानाजवळ भाजी बाजारात अचानक वडाप वाहतूक करणारी ओमनी कार घुसल्यानं एकाच क्षणी परिसरात गोंधळ उडाला. या अपघातात पन्हाळा तालुक्यातील आसुर्ले गावातील बासष्ट वर्षीय सुशीला कृष्णात पाटील या महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. त्या नेहमीप्रमाणे दही विक्रीसाठी बाजारात बसल्या होत्या. यावेळी अचानक वळण घेताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि वाहन थेट बाजारात घुसलं. दोन महिला गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून त्यांना तातडीनं सी पी आर रुग्णालयात हलवण्यात आलंय. गंगावेश परिसरात दररोज भाजी मंडई भरते. ग्रामीण भागातून शेतकरी आणि व्यापारी इथं भाजीपाला विक्रीसाठी येतात. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर बाजारात मोठी गर्दी असल्यानं अपघातावेळी परिसर अत्यंत गजबजलेला होता. घटनेनंतर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. वाहन जप्त करण्यात आलं असून चालक उमेश मस्करला ताब्यात घेण्यात आलंय. दरम्यान घटनेनंतर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. गंगावेश पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.